निवडणुकांमधला ईव्हीएमचा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती गाजताना दिसतोय. elonmusk यांनी एक्स पोस्ट करत evm हॅक होण्याचा धोका व्यक्त केला आहे आणि राहुल गांधींनी त्यांचीच पोस्ट रिपोस्ट करत या मुद्द्यावरती वायव्य मुंबईतल्या घोळाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यामुळे रवींद्र वायकर पुन्हा टार्गेटवर आले आहेत.
किसी को पूछा, यार ये तो ठीक है आंकड़े वांकड़े, तो मुझे ये बताओ कि evm जिंदा है कि मर गया?
लोकसभा निवडणुकांचे निकाल लागून बाराव्या दिवशीच देशामध्ये पुन्हा ईव्हीएमच्या घोटाळ्याचा मुद्दा कळीचा बनतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांच्या विजयानंतर पुन्हा हाच मुद्दा उचलून धरला आणि elonmuskनी केलेल्या एका एक्स पोस्टमुळे आता हाच मुद्दा पुन्हा एकदा जिवंत झालाय आणि खळबळ माजली आहे. आपल्याला evm मशीन हटवायला हव्यात, ए आय किंवा अन्य टेक्नॉलॉजीने ते हॅक करण्याचा धोका आहे. हॅक होण्याचा धोका जास्त नसला तरी गंभीर आहे. एकीकडे मस्कनं या मुद्द्याला सुरुवात केली तर त्याच वेळेला राहुल गांधींनी मस्कची एक्सपोस्ट रिपोस्ट करत त्याला एका वृत्तपत्रातल्या कात्रणाचा फोटो जोडलाय, ज्यामध्ये महाराष्ट्रातील रवींद्र वायकर यांचा उल्लेख आहे. भारतातील evm हा एक ब्लॅक बॉक्स आहे आणि कुणालाही त्याची तपासणी करण्याची परवानगी नाहीये. या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली जाते. जेव्हा संस्थांमध्ये उत्तरदायित्व नसतं तेव्हा लोकशाही एक लबाडी बनते आणि फसवणूक होण्याची शक्यता असते. राहुल गांधींच्या एक्स पोस्टचा महाराष्ट्रासोबत संबंध म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये निकालाच्या दिवशी घडलेला अभूतपूर्व असा नाट्यमय गोंधळ. आधी ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर विजयी झाल्याचं पसरल्यानंतर पुन्हा फेरमतमोजणीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांना अठ्ठेचाळीस मतांनी विजयी ठरवण्यात आलं. याच मतमोजणी प्रक्रियेच्या नऊ दिवसानंतर वनराई पोलीस ठाण्यामध्ये तीन जणांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय, ज्यामध्ये एक आरोपी हा नवनिर्वाचित खासदार रवींद्र वायकर यांचा नातेवाईक आहे. यासोबतच मतमोजणी केंद्रावरती मोबाईल नेण्यासाठी परवानगी देणाऱ्या मतदान कर्मचारी दिनेश गुरव यांच्या विरोधामध्ये सुद्धा या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. मतमोजणीच्या वेळी दिनेशकडे मोबाईल होता, त्याच्या मोबाईलवरती ओ टी पी जनरेट व्हायचा आणि त्या फोनचा वापर रवींद्र वायकर यांचे नातेवाईक असणारे मंगेश पांडिलकर करत असल्याचा दावा एका वृत्तपत्रानं केला. पोलिसांनी हा फोन जप्त केला असून निवडणूक आयोगानं दिलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अधिकचा तपास सुरू आहे. आधी elonmusk आणि त्यानंतर भारतामध्ये राहुल गांधींनी आवाज उठवताच ठाकरेंच्या शिवसेनेने आता निशाणा साधलाय. काँग्रेसनं सुद्धा आरोप केलाय, तर रवींद्र वायकर यांनी प्रत्युत्तर दिलं.
evm हॅक करणं हा भारतीय जनता पार्टीचा हातखंडा आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सहयोगी एकनाथराव शिंदे आणि त्यांचे उमेदवार रवींद्र वायकर.
ढवळ्या पौजा शेजारी पोवळा बांधला तर गुण नाही तर वाण लागणारच, त्यांना लागलंच असणार.
उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं evm उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय.
कीर्तिकरांचा पराभव फक्त अठ्ठेचाळीस मतांनी झालेला दाखवले, जाहीर केलं गेले, पण त्याच्या आधीच्या राऊंडमध्ये ते आघाडीवर होते. म्हणजे अनेक गंभीर प्रश्न या घटनेतून निर्माण होतात. सर्व केंद्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांची निवडणूक आयोगानं बैठक बोलावली पाहिजे आणि या सगळ्या यंत्रणेवर पुन्हा विश्वास कसा प्रस्थापित होईल त्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही एक अत्यंत गंभीर घटना आहे.
सर, तुम्ही हॅक करता येतं का असं विचारलं.
हा, मला तेच कळत नाहीये.
elonmusk elonmusk ज्यांना आपण
ते मला माहित नाही, पण इथे जर असेल तर सर्वांचे चेक करावं. मला माहित नाही, पण इथे जर असेल तर सर्वांचे चेक करावं.
ईव्हीएम वरून थेट ग्लोबल ते लोकल गदारोळ सुरू होताच निवडणूक आयोग सुद्धा पुढे सरसावलं. त्यामध्ये ज्या वायव्य मुंबई मतदारसंघाचा निकाल वादाच्या भोवऱ्यात सापडला तिथल्या निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी रविवार असूनही थेट पत्रकार परिषद घेतली आणि प्रत्युत्तर दिलंय.
evm मशीन हॅक होऊ शकत नाही.
एनकोर जी आहे सिस्टीम, एनकोर ही ऑनलाईन सिस्टीम आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो. आमच्या ए आर ओ जे आहेत, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याकडे ओ टी पी येतो, ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डाटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते.
आजवर अनेकदा ईव्हीएम वरती आरोप प्रत्यारोपांची राळ उठली. आता तर elonmusk यांच्यासारख्या ग्लोबल बिझनेसमन ए आयच्या मदतीनं evm हॅक करता येतं असंही सांगतोय. त्यामुळे स्वाभाविकच आता evm वादाचा नवा अंक सुरू होणार आहे. किमान आता तरी स्पष्टता यावी, कारण आधीच कमी होणारं मतदान अशा वादांमुळे आणखी कमी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. धनंजय दळवी, निकेश शार्दूल, विक्रांत शिंदेसह यामिनी दळवी, pudhari News.